नमस्कार मित्रांनो, पारू 29 ऑगस्ट प्रोमोमध्ये दिशाने चॅलेंज केल्यानंतर पारू आदित्यकडे जाते, पण ती काही बोलणार त्याच्या पहिलेच आदित्य म्हणतो, पारू तुला काय वाटतं, दिशा आणि आदित्यचं लग्न व्हावं? पारूला काय बोलावं हे कळत नाही, पण तेवढ्यात तिला आठवतं दिशाचं बोलणं, आज तुझ्या प्रीतम सरांचं काय करते ना तेच बघ. सगळे बाहेर गेलेले बघून दिशा किर्लोस्कर मेन्शनमध्ये तिच्या फ्रेंड्स बोलवते आणि प्रीतूची खूप उडवत असते. ती एवढ्यावर थांबत नाही तर सगळ्यांना म्हणते, अगं तुम्ही हातामध्ये पर्स का ठेवल्या? तुमच्या सगळ्यांच्या पर्स या लुझरच्या गळ्यात घाला. हा मुलगा तर आहे अहिल्यादेवी किर्लोस्करांचा, पण याला घरामध्ये नोकराची पण किंमत नाही आहे. आता आदित्य लपून बघत असतो. पारू मुद्दाम दिशाकडे जाते तर दिशा प्रीतमच्या गळ्यात पर्स घालत असते आणि बिचारा प्रीतम खालीमान घालून उभा असतो. पारू म्हणते, दिशा मॅडम हे काय करताय? दिशा म्हणते, अगं ही तर सुरुवात आहे. बोट करत म्हणते, या लुझरची मी रस्त्यावरच्या कुत्र्या इतकीसुद्धा लायकी ठेवणार नाही. दिशाचं बोलणं ऐकून आदित्याला एवढा राग येतो की तो भिंतीवर हात आदळतो. दिशाचं सत्य समोर आल्यानंतर येणार मजा. त्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.